नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, देवादिदेव महादेव यांना आपण भोलेनाथ म्हणतो, परंतु त्यांनी तिसरा डोळा उघडला की नजरेस पडतो तो त्यांचा रुद्रावतार. असेच शत्रूंच्या संहारासाठी त्यांनी धारण केलेले एक रूप म्हणजे कालभैरव. भैरव हा शक्तिपीठाचा रक्षक आहे, त्यामुळे सर्वच शक्तिपीठांच्या ठिकाणी भैरवाचे स्थान असते असे सांगितले जाते. मान्यतेनुसार काळा कुत्रा हा काळभैरवचे प्रतीक मानला जातो. श्रीमद आदि शंकराचार्यांनी रचलेले कालभैरवाष्टक शंकराच्या भगवान कालभैरव या विक्राळ आणि उग्र रूपाचे स्तुतीपर स्तोत्र आहे. रूप रौद्र असले तरी त्याचा स्वभाव अत्यंत सरळ व भक्तांविषयी कणव असणारा आहे. या स्तोत्राचे पठण करण्याचे भगवान कालभैरव अत्यंत भयावह भूत प्रेतादिकांना दूर ठेवतो, भीती, दुःख, दारिद्र्य, क्लेशांना नष्ट करतो व सर्व संकटे दूर होतात असे म्हटले जाते. स्तोत्राचे नियमित पठण केल्याने मनाला शांती मिळते, आपल्या आयुष्यातील सर्व वाईट गोष्टी दूर होतात आणि आपले जीवन निरोगी, श्रीमंत आणि संपन्न बनते असा भाविकांचा विश्वास व अनुभव आहे. मित्रांनो, कालभैरवाष्टक हे श्री आदिशंकराचार्यांनी लिहिलेले एक संस्कृत स्तोत्र आहे. हे कालभैरव म्हणजे काशी बनारस स्थित भगवान शिवशंकर यांचे स्तुतीपर स्तोत्र आहे. कालभैरव अष्टकाबाबत अशी मान्यता आहे की कलियुगात जीवन जगताना येणाऱ्या अडथळ्याचे निवारण करण्यासाठी त्वरित धावून येणारी देवता म्हणजे साक्षात भगवान महादेवरूपी कालभैरव होत. कालभैरवाष्टकाच्या पहिल्या मुख्य आठ श्लोकांमध्ये कालभैरवाची स्तुती व व्यक्तिमत्व नमूद केले असून शेवटच्या श्लोकांमध्ये या स्तोत्राची फलश्रुती लिहिली आहे. मित्रांनो, हिंदू पौराणिक कथानुसार कालभैरवाष्टक स्तोत्राचा नियमितपणे जप करणे म्हणजे भगवान कालभैरवाला प्रसन्न करण्याचा आणि त्याचा आशीर्वाद मिळवण्याचा सर्वात उत्तम मार्ग आहे. कालभैरवाष्टक स्तोत्राचे नियमित पठण केल्याने मनाला शांती मिळते. साधारणतः कालभैरवाष्टक स्तोत्राचे पठण सकाळी किंवा संध्याकाळी केले जाते. कालभैरवाष्टक स्तोत्राचे सायंकाळी सूर्यास्तानंतर पठण केल्यास भूत, प्रेत, काळी जादू, मूठ इत्यादींपासून आपले संरक्षण होते. म्हणूनच मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कालभैरव यांना प्रसन्न करण्यासाठी पठण करण्यात येत असलेल्या कालभैरव अष्टक स्तोत्राचे महत्त्व, त्याचा मराठीतील अर्थ आणि कालभैरव अष्टकाचे नियमित पठण केल्याने होणारे फायदे बघणार आहोत.
मित्रांनो, भगवान कालभैरव यांची आराधना केल्याने भूतबाधा, तांत्रिक बाधा यासारख्या समस्या नष्ट होतात. भगवान कालभैरव हे वैरागी असल्याने ते आपल्या भक्तांपासून दूर स्मशानात निरंतर ध्यानिस्थ बसलेले असतात, म्हणून त्यांना कालवैरागी असे देखील म्हटले जाते. भगवान कालभैरव यांना प्रसन्न करण्यासाठी आणि आपल्या सर्व समस्या नष्ट करण्यासाठी आपण भैरवाष्टकाचे नियमित पठण केले पाहिजे. या भैरवाष्टकाचे नियमित पठण केल्याने आपणास त्वरित लाभ होतो. शिवाय आपल्यावर असलेल्या कुठल्याही प्रकारच्या वाईट शक्तींपासून तसेच भूतबाधा यासारख्या वाईट शक्तींपासून आपली सुटका होते. भगवान कालभैरव यांचे पूजन केल्याने आणि त्यांच्या अष्टकाचे पठण केल्याने आपल्या कुंडलीत असलेले राहू केतू यासारखे ग्रह देखील शांत होऊन जातात. यासारख्या अनेक प्रकारच्या भावना लोकांच्या मनात कालभैरव अष्टकाबाबत आहेत. नारद पुराणामध्ये भगवान कालभैरव यांची पूजा केल्याने मिळणाऱ्या लाभाचे वर्णन केले असून भगवान कालभैरव यांच्या उत्पत्ती संबंधित एक कथा देखील सांगण्यात आली आहे. भगवान कालभैरव यांना महाकालेश्वर या नावासोबतच दंडाधिपती देखील म्हटले जाते. वाराणसी या ठिकाणी भगवान कालभैरव यांना आपल्या पापापासून दंडामुळे मुक्ती मिळाल्याने त्यांना दंडपाणीसुद्धा म्हटले जाते. मित्रांनो, नारद पुराणामध्ये सांगितल्यानुसार कालाष्टमीच्या दिवशी भगवान शंकर यांच्या कालभैरव या रूपाचा जन्म झाला होता. भगवान कालभैरव या नावाचा अर्थ होतो भीतीला दूर पळविणारी देवता. यामुळे कालाष्टमीच्या दिवशी जे भाविक मनोभावे कालभैरव यांची आराधना करतात तसेच कालभैरव अष्टकाचे पठण करतात त्यांची सर्व दुःखे पापे नष्ट होतात, तसेच भाविकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. काही लोकांचे असे म्हणणे आहे की जर एखादा भाविक खूप काळापासून एखाद्या आजाराने त्रस्त असेल तर त्याने या कालभैरव अष्टकाचे पठण केल्यास त्यांची सर्व पीडा नष्ट होऊन तो पूर्ववत चांगला होतो. मित्रांनो, कालभैरव अष्टकाचे अकरा आवर्तन केल्याने काहींची हरवलेली मुले मुली घरी सुखरूप आल्याचे म्हटले जाते. काहींचे न मिळणारे पैसे मोठी रक्कम परत मिळते. सासू सासरे, पती इत्यादी व्यक्ती घरातील स्त्रीला त्रास देत असतील तर त्या त्रासापासून सुटका होते. वाईट धमकीतून प्रामाणिक माणसाची सुटका होते. मुलांची, महिलांची, माणसाची भीती नाहीशी करणे असे विविध अनुभव लोकांना आलेले आहेत. संकटकाळी मृत्यूगंडांतर समयी संरक्षण करणे या देवतेचे ब्रीद आहे. त्यामुळे हल्लीच्या धावपळीच्या धकाधकीच्या युगात स्वसंरक्षणासाठी सर्वांनी, विशेषतः महिलांनी दररोज एक वेळा तरी हे कालभैरव अष्टक म्हणून आपणाभोवती कालभैरव या देवतेचे संरक्षण कवच प्राप्त करून जीवनात सुखी आणि यशस्वी व्हावे. मित्रांनो, सोमवारी किंवा अमावस्येला देवाच्या मंदिरात हार, नारळ, खडीसाखर वाहून पूजा करावी.
मूर्ती असल्यास एक वेळा कालभैरवाष्टक, अकरा वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणून अभिषेक करून नंतर नैवेद्य व दक्षिणा करून भगवान शंकराची आरती म्हणावी. संकटकाळात विनंती प्रार्थना केल्यास हा देव पावतो. अतिशय जागृत व शक्तिशाली देव असल्याने अतिसंकटकाळात या देवाकडून संरक्षण केले जाते. महागंभीर संकटाच्या वेळी या स्तोत्राचे रोज अकरा किंवा एकशे आठ पाठ श्रद्धापूर्वक करावे. पाठ सुरू करण्यापूर्वी पाठ कशासाठी करीत आहोत त्याचा विधिवत संकल्प सोडावा. याने संकटमुक्तीचा मार्ग निश्चित सापडतो. तसेच बाहेरची बाधा असल्यास घरातील कोणीही एका व्यक्तीने देवासमोर चार पाच उदबत्त्या लावून रात्री उत्तरेकडे तोंड करून काल कालभैरवाष्टक स्तोत्र एकाग्रतेने वाचावे. उदबत्तीची रक्षा घरातील प्रत्येकाने कपाळी उतरती लावून बाकीची रक्षा घरात चारही दिशांना फुंकणे. यामुळे घरातील अशुभ छायांपासून यथाकाल मुक्तता मिळते. मित्रांनो, आपली कामना पूर्ण झाल्यानंतर देवाला बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, कांदा, लिंबू व नारळ घेऊन नैवेद्य दाखवावा व आभार मानावे. चला तर मग जाणून घेऊया कालभैरवाष्टक स्तोत्राचा मराठी अर्थ. ज्यांच्या पवित्र चरणकमलांची देवराज इंद्र नेहमी पूजा करतात, ज्यांनी शिरोभूषण म्हणून चंद्राला धारण केले आहे, सर्प ज्यांनी यज्ञोपवित्र म्हणून धारण केला आहे, जे दिगंबर आहेत व नारद आणि इतर योगीजन ज्यांची पूजा करतात, अशा काशीनगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवांची मी आराधना करतो. जे कोटी सूर्यांप्रमाणे तेजस्वी व दीप्तिमान आहेत, संसाररूपी सागरातून तारणारे, श्रेष्ठ निळा कंठ असलेले, इच्छित वस्तू देणारे, तीन डोळ्यांचे कमळासारखे डोळे असणारे आणि अक्षमाला व त्रिशूल धारण करणारे अशा काशीनगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवांची मी आराधना करतो. ज्यांचे शरीर श्यामवर्ण आहे, ज्यांनी हातात शूल, टंक, पाश आणि दंड घेतलेला आहे, जे आदिदेव, अविनाशी आणि आदिकारण आहेत, जे त्रिविध तापांपासून मुक्त आहेत, ज्यांचा पराक्रम महान आहे, जे सर्व समर्थ आहेत आणि ज्यांना तांडव नृत्य आवडते, अशा काशीनगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवांची मी आराधना करतो. जे स्वरूप सुंदर व प्रशंसनीय आहे, सर्व संसार म्हणजे ज्यांचे शरीर आहे, ज्यांच्या कमरेला सुंदर रुणझुण आवाज करणारी सोन्याची साखळी आहे, जे भक्तांचे आवडते शिवस्वरूप आहेत, जे मुक्ती आणि भुक्ती देणारे आहेत, अशा काशीनगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवांची मी आराधना करतो.
जे धर्माचे पालक व अधर्माचा नाश करणारे आहेत, जे कर्मपशापासून सोडवणारे आहेत, जे मोठे कल्याण करणारे व सर्व व्यापक आहेत, ज्यांचे सर्व शरीर सोनेरी रंग असणाऱ्या शेषनागाने सुशोभित आहे, अशा काशीनगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवांची मी आराधना करतो. ज्यांच्या पायामध्ये रत्नजडित पादुका आहेत, जे निर्मळ, अविनाशी, अद्वितीय आणि सगळ्यांची इष्ट देवता आहेत, जे यमाचा अभिमान नष्ट करणारे व मृत्यूच्या दाढातून वाचवणारे व मोक्ष देणारे आहेत, अशा काशीनगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवांची मी आराधना करतो. ज्यांच्या अट्टहासाने ब्रह्मांडांचा समूह विदीर्ण होतो, ज्यांच्या कृपापूर्ण दृष्टी कटाक्षाने पापांचे डोंगर नष्ट होतात, ज्यांचे शासन कठोर आहे, जे आठ प्रकारची सिद्धी देणारे आहेत, ज्यांची कपालमाला धारण केली आहे, अशा काशी नगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवांची मी आराधना करतो. जे सर्व प्राणीमात्रांचे नायक आहेत, जे आपल्या भक्तांना विशाल कीर्ती देणारे आहेत, जे काशीमध्ये राहणाऱ्या सर्वांच्या पाप पुण्यांचा न्याय करणारे आणि सर्व व्यापक आहेत, जे नीतिमार्ग अनुसरणारे फार प्राचीन आहेत, जे संसाराचे स्वामी आहेत, अशा काशीनगरीमध्ये राहणाऱ्या कृपाळू श्री कालभैरवांची मी आराधना करतो. ज्ञान आणि मुक्ती देणाऱ्या, भक्तांच्या पुण्याची वाढ करणाऱ्या, शोक, मोह, दीनता, लोभ आणि त्रिविध ताप नष्ट करणाऱ्या या मनोहर कालभैरवाष्टकाचे पठण करणारा निश्चितच अंती कालभैरवाच्या चरण कमलांजवळ वास करतो. मित्रांनो, तुम्ही सुद्धा कालभैरव अष्टकाचे पठण केल्यास तुम्हाला देखील अनेक लाभ मिळू शकतात. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.